अल्पवयीन आदिवासी मुलीवर लैंगिक अत्याचार करणा-याला कडक शिक्षा करा, बिरसा फायटर्सची मागणी. सविस्तर वृत्त असे की, गोरांबा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणा या आरोपित मुंगल्या बोंडा वळवी, रा. गोरांबा, ता. धडगाव याला जामीन मंजूर करू नका व आरोपीविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करून शिक्षा करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, लोहाराचे सुरेश पवार, दिलीप मुसळदे, नागेश जाधव, अक्षय शेलटे, कैलास पावरा, जगदीश डुडवे, आकाश तडवी, मुकेश पावरा, उद्या पाडवी, बिंद्या पाडवी, अनिल पाडवी, विनेश पाडवी, किसन वळवी, सुंड्या पाडवी, दादी पाडवी, कमलाबाई पाडवी, रानू वळवी, हिरा पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. गोरंबा येथील एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर श्री मुंगल्या बोंडा वळवी, रा. गोरंबा, ता. धडगाव यांनी जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012 4(2, भारतीय न्यायदंड संहिता 2023 कलम 351(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस अटक करण्यात आली आहे. परंतु आरोपी हा आपल्या पैशाचा व इतर बळाचा वापर करून न्यायालयात जामीन मंजूर करून बाहेर सुटण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे अत्याचारित अल्पवयीन मुलगी व फिर्यादी वडील व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांस आरोपीपासून जीवितास धोका आहे. तसेच आरोपी बाहेर सुटल्यानंतर पीडित मुलगी व मुलगीचे कुटुंबातील सदस्यांवर तक्रार मागे घेण्यात दबाव आणू शकतो. म्हणून सदर प्रकरणातील आरोपी श्री मुंगल्या बोंडा वळवी यांस न्यायालयात जामीन मंजूर करण्यात येऊ नये, त्यासाठी आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करण्यात यावी व आरोपीविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करून कडक शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून पोलीस अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. SK Public Voice न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.
धडगाव तालुक्यातील गोरांबा येथील आमच्या आदिवासी अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी मुंगल्या बोंडा वळवी या आरोपीवरती कडक कायदेशीर कारवाई करावी. या आरोपीला कोणत्याच परिस्थितीत जामीन मंजूर करू नये आणि या आरोपीला कायदेशीर कडक शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे केलेली आहे. आरोपी हा पैशाचा व पुढाऱ्यांचा, राजकारण्यांचा बळाचा वापर करून माननीय न्यायालयामध्ये जामीन मंजूर करण्यासाठी प्रयत्न करत आहे. या आरोपीला जर जामीन मंजूर झाला तर हा अल्पवयीन पीडित मुलीवरती व या पीडित मुलीच्या कुटुंबियाच्या सदस्यांवरती दडपण आणू शकतो, दबाव आणू शकतो आणि तक्रार मागे घेण्यासाठी तो दमदाटी करू शकतो. आता सुद्धा या पीडित मुलीला व मुलीच्या कुटुंबियांना तो अनेक प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. जेलमधून सुटल्यावरती यांना जिवंत सोडणार नाही अशा पद्धतीची तो धमकीची भाषा करत आहे. म्हणून या आरोपीला कोणत्याच परिस्थितीत जामीन माननीय न्यायालयाने देऊ नये आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा याची गंभीर दखल घेऊन या पीडित मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी आम्ही या निवेदनाद्वारे आज मागणी करत आहोत. या पीडित मुलीसोबत व मुलीच्या कुटुंबियांसोबत आम्ही बिरसा फायटर संघटना पूर्ण ताकदीनिशी उभे आहोत. या पीडित मुलीला व कुटुंबियांना जो कोणी जर त्रास देईल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही संघटना मिळून तीव्र असं आंदोलन छेडू आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र अशी भूमिका घेऊ. म्हणून त्यांनी याद राखावं, याच्यापुढे या पीडित मुलीला किंवा मुलीच्या कुटुंबियांना कुठल्याही परिस्थितीत त्रास देण्याचा त्यांनी काम करू नये. जय बिरसा, जय आदिवासी.